नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच इतर ज्या काही सुरक्षा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू प्रश्न या ठिकाणी आपण रिव्हिजन म्हणून कव्हर करून घेणार आहोत. फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात आपण हे प्रश्न कव्हर करणार आहोत. या अगोदर आपण या महिन्यातील चार भाग आपण कव्हर केलेले आहेत. त्यामध्ये एक ते सात, आठ ते चौदा, त्यानंतर पंधरा ते एकवीस आणि बावीस ते अठ्ठावीस या दरम्यानचे चार भाग आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. आता राहिलेले तीन दिवस आहेत बघा, एकोणतीस, तीस आणि एकतीस. तर या तीन दिवसातील महत्त्वाचे चालवणचे प्रश्न या ठिकाणी आपण रिव्हिजन म्हणून कव्हर करून घेणार आहोत. खरं तर आपल्याला आज म महिन्याचा स्पेशल व्हिडिओ हा अपलोड करायचा होता, परंतु तो काही जमलेला नाही. तर तो स्पेशल व्हिडिओ आपण आज न करता उद्या अपलोड करणार आहोत, तो आपल्याला अवश्य पाहायचा आहे. त्यानंतर दोन तीन दिवसानंतर मागील तीन महिन्याचा एकत्र जम्बो व्हिडिओ आपण या ठिकाणी कव्हर करणार, जो आपल्या चॅनलवर उपलब्ध होईल. उद्या आपण महिन्याचा स्पेशल व्हिडिओ टाकूया. त्यानंतर दोन तीन दिवसानंतर एक तीन महिन्याचा स्पेशल जम्बो व्हिडिओ आपण त्या ठिकाणी कव्हर करून घेऊया. आणि एक महत्त्वाचा व्हिडिओ असणार बघा, त्यामध्ये महत्त्वाचे पुरस्कार असतील, महत्त्वाच्या नियुक्त्या असतील, भारतातील पहिल्या गोष्टी असतील, काही युद्धसराव असतील बघा, तर तो एक जम्बो व्हिडिओ आपण त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत. त्याचा एकत्र पी डी एफ आपण करून तो तुम्हाला देखील उपलब्ध करून देणार आहोत. या दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. आता जे काही तीन दिवस राहिलेले बघा, तर ते आपण इथे कव्हर करून घेऊया. प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती कोणतीही घेतली जाणार नाही, फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात हे आपण प्रश्न कव्हर करणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला आहे, कस्टमर सॅटिस्फॅक्शन सर्वे राऊंड दोनमध्ये कोणते विमानतळ देशात अव्वल ठरलेले आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे. तर यामध्ये बघा छत्रपती संभाजीनगर हे बघा कस्टमर सॅटिस्फॅक्शन सर्वे राऊंड दोन दोनमध्ये सर्वोत्कृष्ट विमानतळ किंवा देशात अव्वल ठरलेले विमानतळ आहे छत्रपती संभाजीनगर. दुसरा प्रश्न आहे, I N S Vagsheer पाणबुडीद्वारे प्रवास करणाऱ्या द्रौपदी मुर्मू ह्या कितव्या राष्ट्रपती ठरलेल्या आहेत? तर I N S Vagsheer पाणबुडीद्वारे प्रवास करणाऱ्या द्रौपदी मुर्मू ह्या दुसऱ्या राष्ट्रपती ठरलेल्या आहेत. लक्षात असू द्या, कितव्या? दुसऱ्या राष्ट्रपती ठरलेल्या आहेत. इथे दोन तीन महत्त्वाचे पॉईंट आहेत, ते आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी या ठिकाणी घेऊया. I N S Vagsheer पाणबुडीद्वारे प्रवास करणाऱ्या दुसऱ्या राष्ट्रपती आहेत. जर विचारलं पहिल्या महिला कोण, तर त्याचं उत्तर असणार आहे द्रौपदी मुर्मू. महिलामध्ये विचारलं तर पहिल्या आणि एकूण राष्ट्रपती विचारले तर दुसऱ्या. त्यानंतर राफेल लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण, तर त्याचं उत्तर असणार द्रौपदी मुर्मू. आणि जर विच विचारलं पहिल्या राष्ट्रपती पहिले राष्ट्रपती कोण ज्याने बघा राफेल लढाऊ विमानातून प्रवास केलेला आहे, तर त्याचं उत्तर देखील असणार आहे द्रौपदी मुर्मू. त्यानंतर Sukhoi M K thirty I Sorry Sukhoi thirty M K I या लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या द्रौपदी मुर्मू ह्या कितव्या राष्ट्रपती आहेत? तर तिसऱ्या राष्ट्रपती आहेत. विचारलं महिला कितव्या, तर दुसऱ्या महिला आहेत. तिने एकदा रिव्हिजन म्हणून काउंट करून घेऊया. Sukhoi thirty M K I लढाऊ विमानातून प्रवास करणाऱ्या द्रौपदी मुर्मू तिसऱ्या आहेत, महिला दुसऱ्या आहेत. त्यानंतर राफेल लढाऊ विमानातून प्रवास करणाऱ्या पहिल्या महिला आणि पहिल्या राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू. आणि आता I N S Vagsheer पाणबुडीद्वारे प्रवास करणाऱ्या द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती आहेत? तर दुसऱ्या आहेत. आणि विचारलं महिला कितव्या, तर पहिल्या आहेत. झालं एवढं क्लिअर. तिसरा प्रश्न पाहूया. नुकतंच कोणत्या राज्याला टायगर प्रेझेन्स दर्जा हा प्राप्त झाला आहे? तर नुकतंच बघा गुजरात राज्याला टायगर प्रेझेन्स दर्जा हा प्राप्त झालेला आहे. याबाबत सर्व माहिती आपण टेलिग्रामवर अपलोड केलेली आहे, जी आपल्याला जर याची गरज वाटली बघा तर ते आपण त्या ठिकाणी जाऊन पाहूया. पुढचा चौथा प्रश्न आहे, विसावे विद्रोही मराठी साहित्य संमेलन दोन हजार सव्वीस हे कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ते होणार आहे बघा नांदेड या ठिकाणी. कुठे? नांदेड या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल चेस लीग दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला आहे? तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क अल्पाइन एस जी पायपर्स हा बघा ग्लोबल चेस लीग दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे. पुढचा आहे प्रश्न, डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? तर देवेंद्र फडणवीस, पर्याय क देवेंद्र फडणवीस यांना बघा डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्रदान करण्यात आला आहे. पुढील प्रश्न, रेल्वे विकास निगम लिमिटेड आर व्ही एन एलचे नवीन सी एम डी कोण बनले आहेत? तर सलील अहमद, पर्याय ड सलील अहमद हे बघा रेल्वे विकास निगम लिमिटेडचे नवीन सी एम डी बनले आहेत. पुढचा आहे प्रश्न, Akash next generation Akash N G क्षेपणास्त्र कोणी विकसित केलेले आहे? तर ते विकसित केलेले आहे डी आर डी ओने. कोणी? डी आर डी ओने. पुढील प्रश्न आहे, नुकतंच पहिल्यांदाच कोणत्या देशाने वायरलेस रेल्वे काफिल्याची चाचणी ही घेतली आहे? तर चीन या देशाने, पर्याय क चीन या देशाने बघा नुकतंच पहिल्यांदाच वायरलेस रेल्वे काफिल्याची चाचणी ही चीन देशाने घेतलेली आहे. पुढील प्रश्न आहे, चाळीसावी आशियाई जलपक्षी जनगणना दोन हजार सव्वीस कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर पर्याय ड पर्याय अ ब दोन्ही म्हणजेच गोदावरी मोहाना आंध्र प्रदेश आणि कोरिंगा वन्यजीव अभयारण्य या ठिकाणी बघा चाळीसावी आशियाई जलपक्षी जनगणना दोन हजार सव्वीस ही होणार आहे. तिसरा प्रश्न आहे, नुकतंच कोणत्या राज्यामध्ये सामाजिक बहिष्काराला गुन्हा ठरवण्यात आला आहे? तर कर्नाटक, पर्याय क कर्नाटक राज्यामध्ये बघा सामाजिक बहिष्काराला आता गुन्हा ठरवण्यात आलेला आहे.
ज्यामध्ये दोषींना आता तीन वर्षापर्यंत तुरुंगवास आणि एक लाख रुपयापर्यंत दंड हा होऊ शकतो. पुढचा चौथा प्रश्न आहे, एम पी एस सीचे नवे अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहेत? तर एम पी एस सीचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत पर्याय अ विवेक भीमनवार. विवेक भीमनवार हे एम पी एस सीचे नवे अध्यक्ष बनले आहेत. सचिव कोण तर महेंद्र हळपारकर. पुढील प्रश्न आहे, बाबा आमटे जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास जाहीर झाला आहे? तर बाबा आमटे जीवन गौरव पुरस्कार हा पर्याय ब ओम प्रकाश शाह यांना जाहीर झाला आहे. पुढील प्रश्न आहे, नुकतंच ह्यू मॉरिस यांचे निधन झाले असून ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर ह्यू मॉरिस यांचे निधन झाले आहे आणि ते बघा क्रिकेट या क्षेत्राशी संबंधित आहेत. इंग्लंड संघाचे ते माजी कर्णधार देखील होते. पुढील प्रश्न आहे, दीडशेवे हरिवल्लभ संगीत संमेलन दोन हजार पंचवीस हे कोठे आयोजित करण्यात आले? तर दीडशेवे हरिवल्लभ संगीत संमेलन हे जालंधर पंजाब या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. पुढील प्रश्न आहे, सर्वात वेगवान दहा हजार धावा करणारी पहिली खेळाडू कोण ठरलेली आहे? तर सर्वात वेगवान दहा हजार धावा करणारी पहिली महिला खेळाडू ठरलेली आहे स्मृती मानधना. जर जागतिक याच्यामध्ये विचारली तर जगातील दहा हजार पूर्ण करणारी ही चौथी महिला खेळाडू ठरलेली आहे. कितवी? चौथी. पहिल्या क्रमांकावर कोण आहे? मिताली राज आहे. जर विचारलं कितवी भारतीय दहा हजार करणारी तर दुसरी, भारतीय विचारली तर दुसरी आणि जागतिक विचारली तर चौथी. लक्षात घ्या, पहिल्या क्रमांकावर कोण आहे भारतामध्ये तर मिताली राज आणि जगात देखील मिताली राज ही पहिल्या क्रमांकावर आहे. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सचा एकोणविसावा सदस्य देश हा कोणता बनला आहे? तर रशिया हा बघा आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सचा एकोणविसावा सदस्य देश बनलेला आहे. पुढील प्रश्न आहे, पिनाका लॉंग रेंज गायडेड रॉकेटची पहिली यशस्वी चाचणी ही कोठे घेण्यात आली? तर चांदीपूर ओडिसा या ठिकाणी बघा पिनाका लॉंग रेंज गायडेड रॉकेटची पहिली यशस्वी उड्डाण चाचणी ही घेण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले P P P medical college खालीलपैकी कोठे सुरू होणार आहे? तर मध्य प्रदेश या ठिकाणी बघा भारतातील पहिले P P P medical college हे सुरू होणार आहे. पी पी पीचा फुल फॉर्म जर आपण पाहिला तर तो आहे बघा public public private partnership, public private partnership असा त्याचा पी पीचा फुल फॉर्म आहे. पुढील प्रश्न आहे, अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी ग्रीन टू गोल्ड योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी ग्रीन टू गोल्ड योजना ही हिमाचल प्रदेश या जे राज्य सरकारने सुरू केली आहे. पुढील प्रश्न आहे, कोरियन राणी हे हो ह्वांग ओके यांच्या पुतळ्याचे अनावरण हे कोठे करण्यात आले? तर अयोध्या उत्तर प्रदेश या ठिकाणी कोरियन राणी हे हो ह्वांग ओके यांच्या पुतळ्याचे अनावरण हे करण्यात आलेले आहे.
पुढील प्रश्न आहे, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर हर्षद निंबाळकर यांचे बघा बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे, नुकतंच दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट हा खालीलपैकी कोणता ठरलेला आहे? तर पर्याय अ धुरंधर, ज्याने बघा एक हजार कोटी क्रॉस केलेले आहेत आणि दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरलेला आहे धुरंधर. प्रश्न महत्त्वाचा, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता याचे दिग्दर्शक कोण आहेत? तर आदित्य धार आहेत. आदित्य धार नाव लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे, शरदचंद्र पवार कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र हे कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? तर पर्याय ड बारामती पुणे या ठिकाणी बघा शरदचंद्र पवार कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र हे स्थापन करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे तीन दिवसाचे जे काही प्रश्न राहिले होते बघा, जे रिव्हिजन आपण घ्यायची होती, तर ते आपण या ठिकाणी घेतलेले आहे. उद्या डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील सर्व महत्त्वाचे चालू प्रश्न हे रिव्हिजन म्हणून आपण कव्हर करणार आहोत. त्याचा व्हिडिओ देखील आपण उद्या अपलोड करणार आहोत. त्याचा पी डी एफ देखील आपल्याला लवकरच भेटून जाईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.